तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत फणसाच्या कूगलीची भाजी, म्हणजेच कोवळया फणसाची भाजी हो. तर त्यासाठी इथे एक मी फणसाची कुगली घेऊन त्याचे एक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये हे काप घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा तेल टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून 3-4 शिट्याच्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर भिजवलेली मसूरसुद्धा एक 2-3 मिनटं आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथं फणस आपला छान शिजलेला आहे. ह्याच्यातलं पाणी पिळून ही भाजी सर्व कुस्करून आपल्याला घ्यायची आहे. भाजी कुस्करून झाली की याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. 3 ते 4 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, 2 बारीक चिरलेले कांदे, ताजा कढीपत्ता आणि ठेचलेली लसूण टाकायची आहे. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून फोडणी परतून ह्याच्यामध्ये शिजवलेली मसूर आणि कुस्करून घेतलेली फणसाची भाजी टाकायची आहे. ओली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि भाजी परतून एक 2-3 मिनटं ही भाजी झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. झाली की नाही आपली फणसाची भाजी तयार. नक्की ट्राय करा आणि हो, रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.